11 ऑक्टोबर रोजी उत्तर प्रदेशमधील लखीमपूर खिरी येथील भाजपाच्या केंद्रीय मंत्र्याच्या मुलाकडून शेतकऱ्यांना वाहनाखाली चिरडून ठार मारण्याच्या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र बंद जाहीर केला होता. या पार्श्वभूमीवर सिडको हडको परिसरात महाविकास आघाडीच्या वतीने घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी परिसरातील नागरिक व व्यापाऱ्यांनी बंदला प्रतिसाद दिला. यावेळी पक्ष प्रवक्ते संतोष पाळांगडे, शहर प्रमुख निवृत्ती जिंकलवावाड, राष्ट्रवादीचे माजी विरोधी पक्षनेते जीवन पाटील घोगरे यांच्यासह वाघाळा शहर ब्लॅक कमिटी अध्यक्ष विनोद कांचनगिरे, वाघाळा शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा माजी नगरसेविका प्राध्यापक ललिता शिंदे, माजी नगरसेविका डॉक्टर करुणा जमदाडे, नांदेड दक्षिण अल्पसंख्याक अध्यक्ष शेख असलम, कार्याध्यक्ष राजू लांडगे, शहर सचिव बापूसाहेब पाटील, डॉक्टर नरेश रायवार, उपशहर प्रमुख दीपक देशपांडे, पदाधिकारी तसेच महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. बंद दरम्यान पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश थोरात, उपनिरीक्षक गणेश होडकर, आनंद बिचेवार यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. प्रारंभी हडको येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केल्यानंतर मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. रमामाता चौक येथे या बंद आव्हान पदयात्रेचा समारोप मान्यवरांच्या भाषणाने झाला. बंदमध्ये सहभागी होणाऱ्या विविध प्रतिष्ठानाच्या व्यापारी यांचे प्रसंजित वाघमारे यांनी आभार मानले.
त्या ठिकाणी त्या ठिकाणचे देशाचे गृहराज्यमंत्री यांचा मुलगा एका पार्टीला जात होता. त्यांची रात्री 10-12 मुलांची पार्टी होती. त्या ठिकाणी सर्व प्रकारची व्यवस्था तिथे करून ठेवलेली होती आणि त्याच लखीमपूरमध्ये रस्त्यामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू होतं आणि शेतकरी रस्त्यावर त्यांच्या न्याय मागण्या मागत होते. अशा वेळी खरं तर विनंती करून त्यांनी रस्ता करून जायला पाहिजे होता, पण मुरमाटखोर अशा गृहराज्यमंत्र्याच्या मुलांनी शेतकऱ्यांच्या त्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं आणि डायरेक्ट आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यावरून जीप घातली आणि या जीपमध्ये 6 माणसं जागीच ठार झालेली आहेत. हा अन्यायकारक घटना, लोकशाहीला काळीमा फासणारी घटना ही उत्तर प्रदेशमध्ये भाजपच्या एका नेत्याच्या मुलाने केलेला आहे. एवढं करून सुद्धा त्या मुलाला अटक केल्या जात नाही. त्याचे व्हिडिओ आहेत, दिसत आहेत, त्यांनी जीप घातलेली दिसत आहेत. निष्पाप शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी त्यांनी जिवंत मारलेला आहे आणि अशा ठिकाणी त्यांना अटक होत नाही. याचा निषेध म्हणून केवळ भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच नव्हे, त्यासोबत शिवसेना, राष्ट्रवादी या सर्वच पक्षाच्या आणि ज्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे, ज्यांना खऱ्या अर्थाने ही लोकशाही वाढवायची, उजवायची आहे, अशा सगळ्या लोकांनी एकत्र येऊन संपूर्ण महाराष्ट्र बंदचं आवाहन केलं आहे. त्या ठिकाणी प्रियांका गांधी, राहुल गांधी अनेक मान्यवर लढत आहेत. त्यांना समर्थ साथ देण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धव ठाकरेजी साहेब, आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे आपण सोबत आहोत आणि त्यांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद देत आजचा हा बंद ठेवला आहे. तुम्हा सर्व कार्यकर्त्यांचे, सिडकोमधल्या व्यापाऱ्यांचे मी मनातून आभार मानतो, धन्यवाद देतो. दिवसभर आपले प्रशासनाने बंद ठेवावी विनंती करतो आणि आणि विशेषतः माझ्या पत्रकार बांधवांना, मी पत्रकार असल्यामुळे त्यांचे आभार मानणार नाही, ऋणात राहणार आहे. त्यांच्या सहकार्याशिवाय आमचं आंदोलन यशस्वी होणार नाही आणि म्हणून तुमच्या सर्वांचे मनातून मी ऋण व्यक्त करून या ठिकाणी पोलीस प्रशासन सोबतच आहे, या सर्वांचं ऋण व्यक्त करून आजचे हे बंद या ठिकाणी आपण घरी जाऊ, पण व्यापाऱ्यांनी दिवसभर बंद ठेवावं ही विनंती करतो. जय जय.
विदर्भ न्यूज करिता माहूर येथून संजय घोगरे, अपिल बेलखोडे, अनवर खिच्ची व पवन कोंडे यांचा हा वृत्तांत.